आरक्षण विरोधातला एकमेव चेहरा म्हणजे काँग्रेस, कॉंग्रेसचाच डिएनए आरक्षण विरोधी, भाजप जिल्हा उपाध्यक्ष भास्कर दानवे यांची भाजप कार्यालयावर टीका. राहुल गांधी यांनी आरक्षणाच्या विरोधात जे वक्तव्य केलं त्याचा मी निषेध करतो असं म्हणत भारतीय जनता पक्षाचे जालना जिल्हा उपाध्यक्ष भास्कर दानवे यांनी राहुल गांधी यांना आरक्षणाबाबत केलेल्या वक्तव्याचा निषेध नोंदवलाय. लोकसभा निवडणुकीत काँग्रेस आणि महाविकास आघाडीनं संपूर्ण देशात भाजप सत्तेत आल्यानंतर संविधान बदलणार आहे असा खोटा समज पसरवला, असा आरोप आबा दानवे यांनी आज दिनांक 12 रोजी गुरुवारी 1 वाजेच्या सुमारास जालना भाजप कार्यालयात केला आहे. संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं असून जगातील कोणतीही शक्ती कधीही आरक्षण बदलू शकत नाही. मात्र राहुल गांधी यांनी अमेरिकेत जाऊन भारतातील परिस्थिती बदलल्यास आम्ही आरक्षण रद्द करू म्हणून सांगतायत. खरे आरक्षणाला विरोध करणारं काँग्रेसच आहे, म्हणून काँग्रेसनं 1952 आणि 1954च्या निवडणुकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा दुसरा उमेदवार उभे करून पराभव केला, असा आरोप भास्कर दानवे यांनी केला. खरं पाहिलं तर महाविकास आघाडीचा आरक्षण विरोधी आहे, त्यामुळे काँग्रेसचा डीएनए आरक्षण विरोधातला आहे, अशी टीकाही भास्कर दानवे यांनी केली आहे.
काल राहुल गांधीचं स्टेटमेंट आलेलं आहे, आरक्षणाची गरज नाही म्हणून.
काल राहुल गांधी यांनी अमेरिकेमध्ये जे स्टेटमेंट केलं, सर्वप्रथम मी त्या स्टेटमेंटचा निषेध करतो. कारण भारतामध्ये ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या, या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि त्यांच्या संपूर्ण महाविकास आघाडीनं एक नरेटिव्ह पसरवण्याचं काम केलं. हे भारतीय जनता पार्टी आणि 400 पार होने के बाद हे संविधान बदलणार आहे आणि स्वतः मतदानाची पोळी भाजून घेण्यासाठी त्यांनी असं नरेटिव्ह त्या ठिकाणी तयार केलं. आणि खरा आरक्षणाचा विरोधातला चेहरा म्हणजे काँग्रेस आहे. छोटं उदाहरण मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाचे जनक आहे आणि आरक्षणाच्या संदर्भानं त्या संविधानामध्ये लिहिलेलं आहे, कोणीही या जगातील शक्ती आरक्षण कधीच बदलू शकणार नाही. आणि राहुल गांधी मात्र अमेरिकेमध्ये जाऊन सांगतात की भारतातली परिस्थिती जर चांगली सुधारली तर आम्ही आरक्षण त्या ठिकाणी रद्द करू. खरे आरक्षणाला विरोध करणारा हे काँग्रेसच आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 52च्या निवडणुकीत असू द्या, 54च्या निवडणुकीमध्ये असू द्या, नागपूरमधून आणि त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा काँग्रेसच्या उमेदवार दुसरा एक उभा करून त्यांचा दोन वेळेला त्या ठिकाणी पराभव केला. म्हणजे आरक्षणाच्या विरोधात हे महाविकास आघाडी सरकार आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या माध्यमातून जी काही विकासाची घोडदौड या ठिकाणी देशात आणि राज्यामध्ये चालू आहे, निश्चितच खरा जर कोणाचा डीएनए असेल तर हा काँग्रेसचा डीएनए म्हणजे आरक्षणाच्या विरोधातला आहे, असं माझं स्पष्ट मत आहे. भास्कर आबा दानवे, जालना विधानसभा प्रमुख.